नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है। मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना अखरता है। आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। क्या कमी रह गई देखो और सुधार करो, जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष के मैदान को छोड़कर मत भागो तुम। बिना कुछ किए ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं।
अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं म्हणतात. मात्र हेच अपयश वारंवार येत राहिलं की लढण्याची ताकद आणि जिद्द ही आपोआपच कमी होत जाते. अशी खूप कमी माणसं असतात जी यश मिळेपर्यंत जिद्द सोडत नाहीत. मग ना ते समाजाच्या टोमण्यांना जुमानतात ना घरच्यांच्या दबावाला. अशीच प्रयत्नांची पराकाष्ठा करायला लावणारी, संयमाचा अंत पाहणारी, इच्छाशक्ती आणि स्वप्नाप्रती प्रामाणिकता तपासणारी परीक्षा म्हणजे U P S C, Union Public Service Commission. अनेक विद्यार्थी या शर्यतीत उतरतात, मात्र शेवटपर्यंत टिकून यशाला गवसणी घालणारे फारच मोजके असतात. अशाच मोजक्यांमध्ये समावेश होतो नेहा ब्यादवालचा. लहानपणापासून आई वडिलांचा सहवास कमी, हिंदी इंग्रजी भाषेचा फारसा संबंध नाही, पाचवीमध्ये नापास, युपीएससी परीक्षेतही चार वेळा अपयश, पण तरीही हार न मानता सपने देखने की कोई उम्र नहीं होती, बस हौसला होना चाहिए, उड़ने के लिए पंख अपने आप मिल जाते हैं, असं म्हणत वयाच्या पंचवीसाव्या वर्षी युपीएससी रँक पाचशे एकोणसत्तर मिळवून त्या आयएएस बनल्या. चला आज जाणून घेऊयात आयएएस नेहाची कहाणी. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. राजस्थानच्या जयपूरमधील Neha Byadwal यांनी वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी युपीएससी ही देशातील सर्वात कठीण परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण करून अनेक तरुणांसमोर प्रेरणादायी उदाहरण ठेवलंय. हिंदी बोलण्याच्या भीतीमुळे शाळेत गप्प राहणारी ही मुलगी आज आपल्या दृढ निश्चयानं आणि मेहनतीनं आयएएस अधिकारी बनली आहे. अपयशाला संधीत बदलण्याची आणि स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवण्याची ताकद नेहाच्या या यशोगाथेमधून प्रत्येकाला घेण्याजोगी आहे. नेहाचा जन्म जयपूरमध्ये झाला, परंतु त्यांचं बालपण आणि शिक्षण छत्तीसगडमधील रायपूर येथे झालं. त्यांचा बहुतांशी वेळ आजी आजोबांसोबतच गेला. रायपूरमध्ये राजस्थानी भाषेचा प्रभाव होता. घरात हिंदी किंवा इंग्रजीचा फारसा वापर नव्हता, त्यामुळे शाळेतही कधी हिंदी बोलण्याची सवय त्यांना लहानपणापासूनच लागली नाही. नेहाला लहानपणापासूनच लोकांशी संवाद साधण्याची आवड होती, परंतु भोपाळमधील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेतल्यानंतर त्यांना नव्या आव्हानांचा सामना करावा लागला. शाळेत हिंदी बोलल्यास दंड आकारला जायचा, त्यामुळे त्या गप्पच राहू लागल्या. याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावरही झाला आणि त्या पाचव्या इयत्तेत असताना नापास झाल्या. पण नेहानं हार मानली नाही. त्यांनी हिंदी माध्यमात जाण्याऐवजी इंग्रजीवर प्रभुत्व मिळवण्याचं ठरवलं आणि सहावीपासून दहावीपर्यंत उत्कृष्ट कामगिरी केली. अकरावी आणि बारावीच्या काळात पुन्हा काही अडचणी आल्या, परंतु नेहानं प्रत्येक संकटाला संधी म्हणून स्वीकारलं.
रायपूरच्या डीबी गर्ल्स कॉलेजमधून पदवी घेतल्यानंतर त्या कॉलेजमधल्या टॉपर ठरल्या. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. याच काळात त्यांनी युपीएससीची तयारी करण्याचा निर्णय घेतला. नेहानं वयाच्या एकोणीसाव्या वर्षी दिल्लीतील वाजीराम आणि रवी येथे युपीएससीच्या तयारीसाठी कोचिंग घेतलं, परंतु नंतर त्या रायपूरला परतल्या आणि स्वयं अध्ययनावर भर दिला. त्यांनी एस एस सी सारख्या परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण केल्या, परंतु त्यांचं ध्येय फक्त सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाण्याचं होतं. अखेर चौथ्या प्रयत्नात त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये युपीएससी परीक्षेत पाचशे एकोणसत्तरावी रँक मिळवून आपलं स्वप्न पूर्ण केलं. नेहा सांगतात की युपीएससीच्या तयारी दरम्यान त्यांच्यासमोर कोणतीही गोष्ट अडथळा बनली नाही. अपयश आलं तेव्हा त्यांनी दुप्पट मेहनत केली. त्या म्हणतात, प्रत्येक समस्येचं समाधान असतं, फक्त आपला उत्साह आणि ध्येयनिष्ठा कायम ठेवायची असते. नेहानं स्टेज फिअरवर मात केली, भाषेच्या अडथळ्यांना पार केलं आणि आपल्या कठोर परिश्रमानं यश मिळवलं. Neha Byadwal यांची कहाणी सांगते की कोणतीही अडचण तुमच्या स्वप्नांपासून तुम्हाला रोखू शकत नाही. फक्त तुमच्याकडे दृढ निश्चय आणि मेहनतीची तयारी असली पाहिजे. तुम्ही जर तुमच्या स्वप्नांपासून भरकटला असाल तर पुन्हा मार्गावर या आणि तयारीला लागा, कारण देर आहे दुरुस्त आहे.